तर प्रेक्षकांनो, आज pinkicha vijay aso या मालिकेमध्ये आपण बघतोय की पिंकी विचार करत असते, बापरे सासूबाईंना रोमॅन्स शिकवणं अवघड आहे. मग आता युवराज म्हणतो, अवघड आहे हे आता कळतंय का तुम्हाला? असं नाही वाटत आहे का की सगळी उलटी गंगा वाहतीये म्हणून सून सासूला रोमॅन्स शिकवतीये? तेव्हा पिंकी म्हणते, धनी तुम्ही सगळं ऐकलत का? युवराज म्हणतो, एवढ्या मोठ्या मोठ्याने बोलत होतात तर ऐकू गेलं माझ्या कानावर. पिंकी म्हणते, धनी आमच्या दोघींची युती झाली आहे ना. युवराज तिला छान सांगत असतो, हे बघा तुम्हाला वाटतंय कारभारीण, पण आता त्यांनी त्यांच्या स्वार्थापायी तुमच्याशी युती केली आहे. पिंकी म्हणते, नाही नाही, आमची फ्रेंडशिप लवकरच होणार, माझ्या सासूबाई माझ्यावर मनापासून प्रेम करणार. युवराज म्हणतो, खरंच असं वाटतंय का तुम्हाला? देवा यांचा गैरसमज लवकर दूर होऊ दे बाबा. पिंकी म्हणत असते, नाही धनी तुम्हाला वाटतंय ना तसं काही नाहीये, हे बघा सासूबाईंचं खरंच माझ्यावर हळूहळू प्रेम जडेल, तुम्ही बघाच आता. युवराज म्हणतो, बापरे यांच्या कॉन्फिडन्सची कमाल आहे. पिंकी तिथून निघून गेली आहे. पण आता युवराज विचार करतोय, खरंच या दोघींची युती झाली असेल तर आता माझा मार्ग मोकळा झालाय, म्हणजे मी पाळणा हलवायला मोकळा. <laughs> याच्यात कोणाचं काय चाललंय आणि कोणाचं काय प्रेक्षकांनो, पण मालिका आहे तर मालिका म्हणूनच आपण एन्जॉय करूया, मनोरंजन म्हणूनच आपण मालिका बघतो ना. तर पुढे आपण पाहतोय की ही सुरेखा आली आहे चित्राची मनधरणी करायला. तिच्या खोलीचा पसारा बघते आणि म्हणते, अगं चित्रे हे सगळं कोणी केलं? चित्रा रडायला लागते आणि सांगते, सत्यशीलने माझा मेकअपचा बॉक्स फोडला, मी सासूबाईंचा असा मेकअप करून दिला ना म्हणून. तर आता सुरेखा म्हणते, बाई बाई माफ कर ग मला, मी तुला काय बाय बोलले ग, मी भैसटल्यासारखी झाले होते ना. ती सुशीला किती पुढं पुढं करत होती बापूसाहेबांच्या, पण अगं खरंच सांगते तुला शपथ. चित्रा म्हणते, जाऊ दे सासूबाई, तेवढं काय चालतच राहतं. तेव्हा सुरेखा म्हणते, नाही नाही तुला बोलले मी म्हणून माझा आवाज बसला, पण त्या पिशवीत बघ काय आणलंय मी तुझ्यासाठी. सुरेखाने मुद्दामच या चित्राला आमिष दाखवलंय. चित्रा ती पिशवी घेते आणि त्यामध्ये एक सेट असतो दागिन्याचा, म्हणजे गळ्यातला सेट असतो हार. चित्रा ते बघून खूप खुश होते. मग आता सुरेखा म्हणते, आवडलं ना तुला? चित्रा म्हणते, कशी दिसते मी थोरल्या धाकल्या सासूबाई? सुरेखा म्हणते, एकदम झकास, आणि संग्रामला सांगून तुला इम्पॉर्टंट मेकअपचा किट पण आणून देते बघ. मग काय, ही चित्रा झाली लट्टू. लगेच म्हणते, तुम्ही जे म्हणताल ना ते करायला मी तयार आहे. आता ही चित्रा तुमच्यासाठी जीव पण देईल बघा. लगेच ही सुरेखा म्हणते, नाही बाई तुझा जीव बीव काही नको ग मला, पण फक्त तू एक काम कर बघ, म्हणजे तुझ्या मनात असलं तर कर, त्या पिंकी आहे ना पिंकी, तिच्याकडे लक्ष ठेव. चित्रा म्हणते, अरे मी आता तुमचा CCTV camera होईल आणि त्या पिंकीकडे लक्ष देईल. आली होती आत्ता मला लेक्चर झाडायला, पण गेली ती. तुम्ही आता काळजीच करू नका थोरल्या सासूबाई. आता पुढच्या सीनमध्ये जराशी त्यांनी गंमत दाखवली आहे. युवराज खूप दिवसानंतर भाल्याला भेटलाय. भाल्या खूप खुश असतो. युवराज म्हणतो, भाल्या अरे तुला माहिती आहे का आमच्या आईसाहेबांची आणि कारभारणीची युती झाली आहे. भाल्या म्हणतो, काय सांगता दादा, डायरेक्ट युती झाली पण? <laughs> युवराज भाल्याला म्हणत असतो हळूहळू, अरे आम्ही पण जरा आता फॅमिली प्लॅनिंग करावं याचा विचार करतोय, म्हणून तुझ्याकडनं टिप्स घ्यायला आलोय.
तर बाल्या मस्त उडवतो युवराजची मजा. तो म्हणतो, अरे दादा, मला असं वाटलं होतं की तुम्ही आता हे इलू इलू करता करता 4-5 पिल्लू होऊ दिले असते तर बरं झालं असतं, अजून तुम्ही फॅमिली प्लॅनिंगच करताय. युवराज म्हणतो, ए तुझ्याकडे काही आयडिया असतील तर दे. भाल्या म्हणतो, मग एक काम करा ना, तुम्ही आता वहिनीसाठी मोगऱ्याचा गजरा घेऊन जा आणि वहिनीला सांगून टाका तुमच्या मनात जे काय आहे ते फॅमिली प्लॅनिंगचं. युवराज म्हणत असतो, नाही रे नाही, असं डायरेक्ट कसं सांगायचं. तेव्हा हा भाल्या म्हणतो, अहो दादा मग एक काम करा, डायरेक्ट घरी गेल्यावरती वहिनीला हनीमूनला घेऊन जा आणि सरप्राईजच द्या ना. युवराज म्हणतो, काय रे भाल्या, तुला आयडिया विचारतोय आम्ही, तू काय फालतू आयडिया देतोय, जा मला नाही बोलायचं तुझ्यासोबत, उगाच भेटलो तुला. भाल्या म्हणतो, अहो दादा थांबा ना, इतक्या दिवसांनी भेटलेत, जरा लिटिल लिटिल होऊन जाऊ देत. पण युवराज तिथून निघून गेला. आता खरी मजा या सीनमध्ये आली आहे. हे सगळेजण कॅरम खेळत असतात, युवराज आणि पिंकी किचनमध्ये काम करत असतात. सुशीलाबाई हेडफोनवरती पिंकीशी बोलत असतात, आता काय करायचं सांग ना पुढे. पिंकी म्हणत असते, सासूबाई सगळेजण तिथे कॅरम खेळतायत ना, तुम्ही पण जरा आनंद घ्या सगळ्यांसोबत. लगेच सुशीलाबाई म्हणते, हा शिकू नको मला, समजतं तेवढं. पिंकी म्हणते, सासूबाई युती झाली आपली, युती युती. <laughs> युवराजला फार मजा येते हे सगळं बघून. आता डॉल्बी येतो सुशीलाबाईंसमोर आणि म्हणतो, आईसाहेब अहो मला 25,000 रुपये द्या ना, माझ्या कॉलेजची फी भरायची आहे. सुशीलाबाई जोरात ओरडतात त्याच्यावर, काय रे डॉल्ब्या, माझ्याकडे कुठून पैसे आले रे, जो उठतो तो आपला मलाच हे करतो. पिंकी हेडफोनवर म्हणत असते, सासूबाई जरा हळू, जरा प्रेमानं. सुशीलाबाई म्हणतात, हां समजलं समजलं मला. मग डॉल्ब्याशी प्रेमाच्या स्वरात म्हणतात, अरे डॉल्ब्या माझ्याकडे कुठं पैसे आहे रे बाबा एवढे. युवराजला फार कौतुक वाटते पिंकीचं, <laughs> म्हणजे पिंकी बोले तशी सुशीला डोले असं झालंय. <laughs> तर आता अगदी पावलोपावली सुशीलाबाई पिंकीचंच मत घेत आहे, आता काय करायचं पुढे. आता डॉल्बीला त्या म्हणत असतात, अरे बाबा डॉल्ब्या, आता कसं माझं वय झालंय आता, आणि ना मी आता सगळ्या या संसारातून मोकळं व्हायचं ठरवलंय बघ. आता मी समद ठरवलंय की आराम करायचा आणि सगळं काही सुरेखा मावशीच्या तुझ्या हातात देऊन टाकायचं. आता घराची मालकीन ती आहे बाबा, त्याच्यामुळे तुला जे काही लागत असेल, जे काही पैसे अडके लागत असतील ना, ते सगळे तुझ्या सुरेखा मावशीकडून घे. काय ग सुरेखा, बरोबर बोलतेय ना मी? अरे डॉल्ब्या, तुझ्या बापूसाहेबांनी समध्या गावासमोर तिला बायको मानलंय ना, मग आता मी सगळ्या जबाबदाऱ्यातून मोकळे होणार आहे. अगं ए सुरेखा, डॉल्ब्याला 25,000 रुपये दे हं बाई कॉलेजची फी. सुरेखा नुसती बघत असते या सुशीलाबाईंकडे आणि संग्राम पण तिथेच बसलाय. आता बापूसाहेब येतात आणि म्हणतात, वा वा सुशीलाबाई, काय समजूतदारपणा दाखवलाय तुम्ही, समजा काही तुम्ही आता सुरेखाकडे द्या आणि खरंच तुम्ही आता आराम करा बरं. आता या सुशीलाबाई पटकन उठून बसतात, बापूसाहेबांना इग्नोर करायचा प्रयत्न करत असतात. लगेच ही पिंकी हेडफोनमधनं बोलते, अहो सासूबाई एकदम इग्नोर नका करू, समोर सुरेखा मावशी बसल्यात, आता बापूसाहेबांच्या बाजूला बसा आणि मुद्दाम प्रेमानं बोला त्यांच्याशी. <laughs> सुशीलाबाई हळूहळू बोलत असतात, जास्ती शिकू नको मला. सगळेजण सुशीलाबाईंकडे बघताय. पिंकी म्हणते, अहो असं काय करताय सासूबाई, कूल डाऊन, आपली युती झाली आहे ना, गोड गोड बोला बापूसाहेबांशी. बापूसाहेब पण सुशीलाबाईंकडे बघतच राहतात. सुशीलाबाई म्हणत असतात, समद गेलं खड्ड्यात, मी ना आता समध्या गोष्टी फेकून देणार आहे बघ बघ. त्या अशा दात खाऊन बोलत असतात हळूहळू, पण आता बाकीच्यांना वाटतं यांचं डोकं खराब झालंय की काय. <laughs> संग्राम म्हणतो यांचं डोकं खराब झालंय वाटतं. आता ही छबी पण म्हणते, आई एकटीच काय बरळतीस तू, बरी आहेस ना? आता हे युवराज हळूच म्हणतो पिंकीला, आईसाहेबांना सगळे येडं समजताय. मग लगेच बापूसाहेब म्हणतात, हा मला माहिती आहे ते अशा का बोलतायत ते, अहो त्यांच्या कानात ते हेडफोन आहे ना, त्या गाणं ऐकताय आणि गाणाऱ्याला काहीतरी समजून सांगताय. आवडलं आम्हाला सुशीला देवी, हे कानाला हेडफोन लावून बोलायची स्टाईल लय आवडली बघा. आता काय मॉडर्न झाल्या बाबा तुम्ही, चालू दे चालू दे तुमचं. आता लगेच या सुशीलाबाई म्हणतात, अहो साहेब सॉरी बरं का, तुम्ही काही बोलला का माझ्याशी? नाही म्हणजे माझं लक्ष नव्हतं. लगेच बापूसाहेब म्हणतात, असू दे असू दे, आम्हाला लय आवडलंय बघा. सुशीलाबाई म्हणतात, मुंबईवरनं तुम्ही आले तेव्हापासून धड बोलताच आलं नाही बघा आपल्याला, म्हणजे आपल्याला गप्पाच मारता नाही आल्या ना, आपण मारूया की गप्पा जेवण झाल्यावर. आता सगळेजण यांच्याकडे बघताय. बापूसाहेब आता जरा जास्तीच रोमॅन्टिक होतात आणि म्हणतात, ए पोरे हो तिकडे बघा बरं तुम्ही आता. सुशीला देवी तुमच्यातनं लई कायापालट झालाय बघा, नाही आम्हाला ना आता असं वाटतंय की तुमच्याशी पुन्ह्यांदा लग्न करावं. <laughs> सगळेचे सगळे पोरं यांच्याकडे पाहतच बसतात. सुशीलाबाई लाजत असतात आणि सगळेजण यांच्याकडे आश्चर्याने बघायला लागतात. छबी म्हणते, काय बापूसाहेब काय बोलताय तुम्ही? आता सुरेखा मनात विचार करते, बापरे बापूसाहेबांची गाडी रुळावरनं घसरायला लागली आहे, आता यांची आवडती राणी सुशीला व्हायला लागली आहे. पिंकी मनात विचार करत असते, केला की नाही सासूबाईंनी तुमचा टायटाय फिश. पण आता सुरेखा तिच्या खोलीत गेली आणि विचार करते, नाही नाही नाही, असं होता कामा नये, सरकारांना वशमध्ये करायची माझीच युक्ती तू वापरलीस काय ग पिंके, पण तुझा हा आनंद मी जास्त काळ नाही टिकू द्यायची. पुरुषांना वश करण्यासाठी आणखीन किती युक्ती असतात ना हे तुला काय माहिती ग पिंके, आणि त्या तायडीला बी माहिती नाहीये पुरुषांना कसं बांधून ठेवायचं. पण आता इकडे ही पिंकी सासूला पण इन्स्ट्रक्शन देत असते, असं काय करता सासूबाई तुम्ही, आता बापूसाहेबांच्या जवळ बसा, डोळ्यात डोळे घालून बघा त्यांच्या. <laughs> तिकडे युवराज जरा रंगात आलेला आहे. प्रेक्षकांनो मालिका आहे, एक मजा म्हणून बघा फक्त. युवराज आता पिंकीच्या खांद्यावर हात ठेवतो. मग आता पिंकी म्हणते, ओ धनी काय करताय, मी सासूबाईंशी बोलते ना. युवराज म्हणतो, काय सासूबाईशी बोलताय, एकतर आपल्याला एकांत मिळत नाही कधी, मिळालाय तर आता आमच्या डोळ्यात डोळे घाला ना. पिंकी लाजायला लागते आणि म्हणते, काय पण काय बोलताय तुम्ही धनी, चला जावा तिकडे. <laughs> इकडे सुशीलाबाईंना वाटतं फोन का कट झालाय? त्या हळूहळू म्हणत असतात, बोल ना, बोल ना गो, काय चाललंय, बोल ना. पण आता फोन कट झालाय, त्यांच्या लक्षात आलंय. बापूसाहेब गाणे बिणे म्हणत असतात आणि म्हणतात, काय वा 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 सुशीला देवी, काय ग्रँड एंट्री मारली तुम्ही, पण तुम्ही आम्हाला धुडकावलं ना तेव्हा आमचे धाबेच दणाणले होते. मग सुरेखाबाई म्हणतात, असं कसं साहेब, कालच्या वागण्यामुळे मी पण हादरलेच होते की तुमच्या वागण्यामुळे, म्हणजे सुरेखानं माझं माकड केलं ते बघून तुम्ही बी हसला होतात, मला थट्टा केलीत माझी. बापूसाहेब म्हणतात, जाऊ द्या हो, झालं गेलं गंगेला मिळालं, आता तुम्ही आम्हाला धुडकवलं, आम्ही तुम्हाला धुडकवलं, फेट्टमफाट झाली ना. आता या दोघांच्या गप्पामध्ये मुद्दाम संग्राम तिथून चकरा मारतोय, पण आता या सुशीलाबाई लगेच बापूसाहेबांकडे बघतायत. बापूसाहेब काही बोलणार तेवढ्यात त्यांनी रिव्ह्यू हा पूर्ण केलाय, पण पुढे मजा आली आहे प्रेक्षकांनो. आता बापूसाहेब आणि सुशीलाबाई जरा एकांतात आहेत, मग तेव्हा ही सुरेखा मुद्दाम त्यांना डिस्टर्ब करते आणि म्हणते, हे घ्या तुमच्यासाठी मँगो आईस्क्रीम आणलाय. आता सुशीलाबाई हे सगळं बघत असतात, तर तेवढ्यात आता सुरेखाने आईस्क्रीम खाऊ घातलंय, त्यामुळे बापूसाहेब गुंगले आणि झोपले. आता सुशीलाबाई हे सगळं पिंकीला सांगतात. पिंकी म्हणते, काहीतरी मोठी गडबड करणारे सुरेखा मावशी सासूबाई, काहीतरी करायला हवं आपल्याला. आता काय करणार सुशीलाबाई, कसं हकलवणार या सुरेखाला त्यांच्या आयुष्यातून, बघूयात पुढे प्रेक्षकांनो. मालिका आहे, मालिका म्हणून एन्जॉय करा. तर कसा वाटला रिव्ह्यू कळवा आणि ज्यांनी कोणी चॅनल नसेल सबस्क्राईब केले, जे नवीन आहेत त्यांनी प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा.